नमस्कार मंडळी, दोन हजार चोवीस हे वर्ष संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. या वर्षात आपण सर्वांनी Marathi meghana या चॅनलला भरभरून असे प्रेम दिले आहे, असेच कायम राहावे ही आपणा सर्वांना नम्र विनंती आणि आपणा सर्वांचे मनापासून भरभरून आभार. तसेच येणारा वर्ष आपणा सर्वांसाठी सुखाचा, आनंदाचा, ऐश्वर्याचे जावो आणि माता लक्ष्मीची कृपा आपणा सर्वांवर भरभरून राहो हीच प्रार्थना आणि येणारे दोन हजार पंचवीस या वर्षाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या वर्षी संक्रांत ही कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे, कोणत्या कलरची साडी आपल्याला घालायची नाही, तसेच कपडे घालायचे नाहीत, संक्रांती काळात कोणते कामे करावीत आणि कोणती कामे करणे गरजेचे आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय घ्यावे आणि संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष असे महत्त्व आहे, कारण सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांती असे म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच मकर संक्रांत असे म्हटलं जातं. आणि आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचे उत्तरा उत्तरायण सुरू होते आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो, त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. तसेच इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. आणि आपला मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असलं तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी दहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यातच असते. आणि या सणा सणाचे एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे. मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण रोजी सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचंच रूप आहे आणि संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत, म्हणजे त्या वस्तू आपल्याला टाळायच्या आहेत.
तसेच सूर्याचे मकर संक्रमण बाल बाल व कर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून ती बसलेली आहे. वासाकरिता तिने जाईचे फूल हे घेतलेले आहे. पायामध्ये पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती तिने धारण केलेले आहे. वारनाव व न नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फळ काय आहे ते पाहूया. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुप्राप्त होईल. म्हणजेच संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूपच विशेष असे महत्त्व आहे. तर पर्वकाला द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान घ्यावीत. आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते ती किंक्रात. तर पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आलेली आहे संक्रांती. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रातूसुर नावाचा राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून ओळखला जातो. तर बघा, पंचांगात हा दिवस कधी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग ते तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. तसेच रक्तदान असू द्या, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यथाशक्ती आपल्यालाही दान घ्यायचे आहेत. त्याचबरोबरच आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पुजतो तर ते आपण सुगड पूजा करतो तर ते सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांती काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचे आहे. म्हणजेच काय, सूर्याला अर्घ घ्यायचं आहे. शक्य असेल तर तांब्याच्या तांब्यामध्येच आपल्याला शुद्ध पाणी किंवा ताजं पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर त्यामध्ये थोडंसं कुंकू, तीळ आणि लाल फूल टाकायचे आहे. हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष अशी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेजाची प्राप्ती होते, आपले आरोग्य चांगले आणि निरोगी राहते. त्यामुळे तुम्ही शक्य असेल तर दररोज सूर्यदेवाला नमस्कार करा, सूर्याचा मंत्र म्हणा, त्या त्याचे मात्र तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच बघा, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान देखील तुम्ही करू शकता. आणि जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर त्यांनी पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजळ मिसळून स्नान जरी केले तरी चालू शकते. तसेच बघा, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष असे महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पुण्याची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही असं घरच्या घरी देखील करू शकता. आता आपण पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला कोणते कामावर वर्ज्य करायचे आहेत. संक्रांतीच्या काळात आपल्याला कठोर बोलणं टाळायचं आहे. म्हणजेच काय, घरात वादविवाद करायचं नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचं नाही, शिव्या घ्यायच्या नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. सगळ्यांना तिळगुळ घ्यायचा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणायचं म्हणायची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. त्यामुळे आपण तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. त्याचबरोबर या संक्रांतीच्या काळामध्ये आपल्याला वृक्ष गवत तोडणे ही कामेसुद्धा कटाक्षाने टाळायची आहेत. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई म्हशीची धार काढणे हे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. त्यामुळे जे शेतकरी लोक असतील त्या त्यांच्या घरी दूध दुपटी दुपटीची जनावरे असतील त्यांनी धार काढायच्या नाहीत. ज्यांना शक्य नसेल त्यांनी त्या दिवशी काढले तरी चालतील, कारण सगळेच नियम पाळ पाळणे आपल्याला शक्य होत नाही. एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस आपण हवा तेवढा जास्तीत जास्त नियम पाळण्याचा प्रयत्न करू शकता. त्याचबरोबर या दिवशी दात घासणेसुद्धा वर्ज्य सांगितलेले आहे. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन हे देखील करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता जी काही कामे सांगितली ती तुम ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायची आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा अजून एक सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे सुगड पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगड पूजा करण्यालाही विशेष असे महत्त्व आहे, ज्याला काही जण सुगड म्हणतात, बोडके म्हणतात, खण म्हणतात. तर अशी घरातल्या प्रत्येक सुवासिनीची पाच सुगड म्हणजे एक खण असा पूजायचा असतो. म्हणजे घरातल्या एका सुवासिनी स्त्रीसाठी पाच सुगड असतात. तुमच्या घरामध्ये जेवढ्या सुवासिनी स्त्रिया असेल त्यांच्या प्रत्येकी पाच पाच सुगड आपल्याला पूजायचं आहे. त्या सुगडामध्ये ओसा भरून त्याची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील असाच एक शेती संबंधित सण आहे. त्यामुळेच या दिवसामध्ये शेतामध्ये जी पिके आलेली असतात ती आपल्याला या सुगडांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या घालत घालतात किंवा कोणी ज्वारीची कणीस घालतं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोरं, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ असे भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. तर हे सर्व साहित्य या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. तर असा सगळा ओसा सुगडामध्ये भरून त्याची पूजा केल्यावर हा सगळा ओसा एखाद्या नवीन कपड्याने झाकून ठेवला जातो. आणि मग जेव्हा महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात किंवा महिलांनी आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवतात तर त्यांना हे एक एक सुग सुगर वाण म्हणून दिले जाते किंवा मग ह्यातला जो ओस आहे तर हा ओसा त्याच्या ओटीमध्ये घातला जातो आणि त्यालाच खरं वाण म्हणतात. आणि हे सर्व वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सुवासिनी स्त्रिया या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच उत्साही आणि आनंदी आहे, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. तसेच बघा, आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला काळा रंग घालणे खूपच शुभ मानला जातो. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांती देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असते ते आणि ज्या रंगाचे वस्त्र संक्रांती देवीने परिधान केलेले असते ते रंग आपण वर्ज्य करायचा असतो. तर यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांती आलेली आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाहीत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या कलरची साडी आपण घालायची नाही. तुम्हाला साडी घालायची असेल तर तुम्ही लाल, हिरव्या, निळ्या रंगाची साडी घालू शकता किंवा गुलाबी कलर, मोरपंखी कलर, जेवढे कलर आहेत त्या कलरचे तुम्ही साडी घालू शकता, परंतु पिवळ्या रंगाची साडी या दिवशी तुम्हाला चुकूनही घालायची नाही. तसेच तुम्ही ड्रेस घालणार असाल तर ड्रेस देखील तुम्ही पिवळ्या कलरचा घालायचा नाही, बाकी कोणताही कलरचा तुम्ही ड्रेस घातला तरी देखील चालेल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे, मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.